देवाय भज गोविंद हरे. हे तुझा आमचा तयाचा हैग्रीवा सुरा रे महावीरा, हैग्रीवा सुरा रे महावीरा, हैग्रीवा सुरा रे महावीरा. हे तुझा आमचा तयाचा.
रोख ढकले कोण साफ करीत, ढकले कोण सोट करीत, त्याका बत्तीची शपथ जाळून जात राहतली.
काय रे झाला? अरे बत्ती काय करतली रे?
काय करू पुढे येऊन काय केलास?
हा देवाची केली सेवा, टाळ मृदुंगाचा केला गजर, हरिनामाचा केला घोष.
आणि या सभेचा पाडून घातला दोष.
होय
हो, तुम्ही इला त्याकडे सभा कशी होती, कशी होती, कामा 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 करे.
कशी होती? अरे कशी होती?
आणि मी इले तर बघा कशी पाणी सारखी करून टाक.
काय झालं? होय
पाणी होतच ना माझ्या भयान झाली समजला.
हो भया भया असे कोणते रे?
होय तर भयात भय पाच असत, घरात भय घरकारणीचो, गावात भय गावकराचो, राज्यात भय राजाचो, देवळात भय देवाचो, आणि या भरलेल्या सभेत भय या संकासुराचो.
घरापुरता, गावापुरता, राज्यापुरता, देवालयापुरता.
काय करू?
हा
आंब्यावर धाबा, कोंबडीवर धोंडा, माडावर का
एकदा काय सांगलं तर आमका काय कळा नाही.
काळात म्हणजे तुमचा समाधान आहे?
जरा काय तर पटवून सांग. नाही समजा पटवून सांग.
सांगलेला समाधान आहे?
अरे पटवून सांग काय तर.
हा, आंब्यावर जांभो कसे ते आमचे समाजला
आंब्यात कधी आंबे लागले काय रे?
लागले म्हणजे मी सांगते तुमका ना, पटवून देतो समाजला.
तू सांगतो पटवून सांग मग सांगलं. हा सांग.
श्रीमंताचो पोरगो गरीबाकडे कामा
काय श्रीमंताचं पोर गरीबाकडे कामा टक्कले नाचले का रे तिया?
का होय तर होय नाचले होय.
हा अरे गरीबाचं पोर श्रीमंताकडे कामा.
हा हा, आता तुम्ही सांगा नको समाजला.
होय तुझाच करा.
होय होय, ओ मोठो श्रीमंत होतो, मोठो, तुमच्यासारख्या दोघांना धावली.
हो दोघ जा.
होय, त्याका नको नको तर नादाक लागले, होताना होताना सगळं ऐकूक लागले.
तिसरो गावला तर तू, तिसरो गावलस तर तू.
उन्हान गरीब झालो समाजला, उन्हान गरीब झालो, उन्हान सांगतोय तुमचं समजला का?
हो हा हा सांग काय का
हा, सगळ्या काय ते ऐकू लागले. सकाळी उठलो, तोंडार शिरा मारल्यानंतर होय मरा काढून घेतो लो काट्या बोराटणीचा शिरा.
कसला रे काटे बरटणीचा काय रे? तूच सांगते मग शिरा मारल्या तोंडार म्हणा.
ओ तोंड धुतल्यानंतर धुतल्यान गेलो तो आड्या
काय वाड्या गोरवा सोडून घातल्या.
वाड्यात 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 गेलो काय कांदे सगळे कापून घातले.
होय हा हा
हो, काय सगळी ढोरा भरा सगळी मार होणार बघून घातलं.
हा हा सुकत घालून ना.
समजला? सुकत घालूक ना, हा सुकत घालूक ना.
काय केल्या?
तुमका वाटला का वाटे वाटे धावतले?
काय केल्यान काय?
आमका नको वाटे.
हा वाटे नको मा.
यांचा वाट्या.
चुकत नाही घालू पकडून यांका फिरात सोडल्यान चला.
हा.
एक एक नक्षत्र वर येऊक सुरुवात झाला.
नक्षत्र खडे टकलेर तुझ्या.
दिवसाचे नक्षत्र तुमका दिसतो.
तूच सांगतोय मरे आता टकलेर या.
अहो हे सूर्य कसं वर वर येऊक सुरुवात झालो.
हा.
हुंतुक्षिणी पोटात पोराच्या कावळ्या आरडाक सुरुवात झाली.
झाडावरचं काय रे?
होय मारा ते झाडावरच्या कावळ्या पोटात शिरा.
तूच सांगते मरे कावळ्या ओरडायला लागला म्हणून.
झाडावरच्या नव्हे.
तर
हो भुकेचे कावळे आरडाक सुरुवात झाली.
हा भुकेचे.
हो पोराक काय सुचाक तयार नाही.
हा.
हडे तडे बघल्या लांबले तर सोडून दिल्या.
हा काय रे?
दादा
काय?
डोळे काढून सोडून ना मग रापा होतो तुमच्या काळातला रापतलो.
तर तूच सांगते मरे काय.
लांबलचक बघल्या.
हा.
ओ आमराय दिसले का आमराय.
सरकारच्या मालमत्तेची काय रे?
सरकारी मालमत्तेची आमराय दिसली.
हा.
हापूस होणार नको, मानकुल होणार नको, तोतापुरी होणार नको.
हो.
तुमका तोतापुरी आंबो आवडता?
हो.
तोतापुरी होणार नको.
हो तो तात्पुरी.
पोराच्या तोंडात नुसता पाणी सुटला पाणी.
पाणी. हा.
पोर म्हणा पोरान रवाना. पोरान 5-50 धगडले केल्या.
काय?
दगड
दगड.
दगड हा गुंडे आंबे काढू एक एक वर सोडल्या.
हा दगड. किती रे?
गुंड काय वर जाणार, आंबो काय खाली यायना. पोर नाखूश झालो.
काय झालं?
तुमच्यासारखं जसं चिवट होतो तसं नाखूश जाणार नाही होतो.
हो. हा.
वर उन्हाक लागलो काय करतले पण तो आंबो काढतलो.
हा.
तुमच्यासारखं परताना ना, तुमच्यासारखं चिवट होतो आंबो काय पण खावतो होतो.
हा.
उन्हाक लागलो मी खातलय. पोरान काय करूचा काष्ट्याक हात घातल्या.
काय केलंय? कोणाच्या रे? तुझ्या काय रे?
माझ्या मारा होय काष्टे घात आपल्या काष्टे हात घातल्या.
हा.
काष्टे गेला साडू.
काय साडू कोणाचं तुझं इलो?
हो माराक माझं साडू इथं येईल.
तूच सांगते बरं साडू इलो म्हणा.
माझं साडू नाही. अहो काष्टेचा केला फाडू.
साडू. हा.
हा रप्पा रप रप्पा रप आंब्यात सोडले. 5-50 ढकलून घातल्या आंबे.
हो काय रे? आंबे. हा.
खाली ढकलून घालूक ना तुमचा लगीन झाला.
तर
तुमका कळाचा नाही का? सकाळी घराकडे गेला काय सगळी जण वाट बघी असते तुमका काहीतरी खाऊक करून ठेवतली.
हा. हा.
गेलास का पाटार बसतोय तुम्ही का तुमका देतार देतली तर खातालाच का पाट खाली घालतला खातालाच ना.
हा. जेवून घेतो.
तसा त्यांनी खाल्या.
हा.
पोरा मागतो पुढचं काही विचार करूक नाही.
हा.
खायत रवलो खायत रवलो नुसतं समजला.
हा.
पोराचं पोट ह्या झाला.
हा फुगला.
वरचा काय दिसना, पुढचा काय दिसना, खालचा काय दिसना. पोरा खाली उतरा जमना.
हा.
वाकडो होतो डेळो त्याका लागला पाठ आणि आ आ आ करून काम दिला.
हा. हा.
त्याका म्हणतात आंब्याक
हा.
त्याका झाडा काय कशी ती तुमका आता समजला काय?
कोंबडीवर धोंडा कसो रे? हा.
या काम करा, ह्याच्या जवळ बाजार खेळतो.
जवळ बाजार कुडाळचो मरे.
हो. कुडाळचो बाजार मा तिचा जाया 5.50ची गाय बघा.
हो. कितक्याची?
5.50ची.
पुरे.
हो, आणि 500 तो वालो घेऊन या.
पाचशेचो राजू पुरे.
राजू राजू हो.
5.50ची गाय.
5.50ची काय गावतली तुमका.
हा.
अशी बघा घाटाला
दोन्ही पायानी भजन करणारी.
चारय पायाने करतली भजन.
हा.
चारय पायाने भजन करतली.
हा.
तिका घेऊन या.
हा.
तुमच्यासारखे बोलवू नका, ह्यांच्यासारखे चार गिलगे बोलवून घेऊन या.
कुठे रे उचलून वरा?
होय, उचलून वरा.
तर.
उचलून वराग ना बराचसा खाऊक घाला त्यांचा.
हा.
तर राजवाचा एक टोक कवाळ्यातून त्या खाली टाका.
हा.
त्याला टाकलास काय चारेले पाय गायचे बाना.
हा. हा. मराचे उपाय सांगतो हे.
आणि ह्यांका सांग, मराठे उपायाने सांगते काय का चांगलंय काय ह्यांका सांगा. वडा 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 वडा.
वडापाव.
पाव तुमका वडे पाव वाटावले.
हो, आता तूच बोललंय मरे.
वडे पाव न वाल्याक धरून वडा होणार सांगा.
हा.
काय माडाच्या कवाळ्यात जाऊन बसली.
हा. मरतली ना रे ती.
मरतली काय जगतली?
मराचे उपाय मरे हे.
हा.
सगळा मराचा घेऊन इलं रे.
हो, तसा कोंबडीवर घेऊन आला.
कसं रे तो?
कसो एका म्हाताऱ्याक 5-50 पोरा.
काय एका म्हाताऱ्या?
म्हातारे तुमका काय गोळावला का काय?
म्हातारे.
तू 5-50 पोरा सांगणे ना.
तू काय बडबडतय मरे?
हो, एका म्हातारेकडे कोंबडेची 5-50 पोरा.
5-50 5-50. असा असा.
हा, तिका जत्रेची लय आवड. तिका जत्रा उठली का ती जत्रेक धावा समजला. तिका काय करू सांगा, जत्रेक धावता होत कोंबडी होई आणि जत्रा होई.
काय? हा.
आता कोंबडी राव होईना, तिने काय केलं, तुमच्यासारखे चौघांक बोलवले आणि त्यांका सांगल्या, चोक बिक घातल्या, एक मोठा फाटा आणला, कोंबड्या ठेवल्या मुळा, त्याच्यावर ठेवल्या फाटा आणि गुंड उकलून वर ठेवल्या कोंबडी आणि
काय केलंय? हा. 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 चपाती झाली.
ह्याका म्हणतात कोंबडी धरणं. हो.
हा.
ओळखलाय तुम्हाला कोण तो म्हणजे ओळखाय नाही.
कोण तू? कोण तू?
हो, कलाचा कलावंत, यशाचा यशवंत असो मी.
होय. होय.
सगळ्या कला येतात माका.
कसले कसले?
ढोल वाजव होणार नको, तास वाजव होणार नको, सनई वाजव हक्काचा माका सगळी जण वाजव बोलवलं.
होय.
लगीन असता का हक्का वाजव होणार बोलवलं.
ओके.
हो, हक्क्या वाजव मी जाते, वाजवून दाखव, वाजवतो बघा.
हा. वाजय. काय रे फाट झाला?
काय फाटला काय झालं माहिती आहे?
तर
त्या गौरवाच्या लग्नात गेलेलो, त्याका लय आवड माझ्या हॉक्याची.
हो. हम्म. ओक्या बरा मरे तुझा.
हॉक्याची लय, हा हॉक्याची लय आवड.
मोठा मोठा ना, मोठा मोठा ओक्या.
माका म्हणालो काय कर पण हॉक्या वाजव हॉक्या वाजव पिसं केलंय तर सगळी जण होती.
हा.
मी आपल्या हॉक्या वाजवतोय, वडे वरात नाचता. या होता वाजयत वडे वरात नाचता. आधी न्यार होती, न्याऱ्याक आपटलं होता पोहा झाला काही न्यार समजला माका वळखला हो शिवाचो शिव बघता मी.
हा हा कोण तू? हा
एक काम करा, शिवा शिवा मागावा म्हणा.
काय शिवा शिवा रे महादेवा, शिवा शिवा रे महादेवा, शिवा शिवा रे महादेवा.
हा.
काय रे?
खेळा खाते खेळाचा रात्रीचा उरलेला ना शाळा शाळा हो हा शहाळी शहाळी खाते मी.
शाळा शाळा हा शाळे
किरम्या होया तुमका, किरम्या किरम्या
काय तुकाच खा
मी लहानपणी असताना भरपूर खा, बरं लागता, गोड लागता, वाज वाज घ्या, तुम्ही दोघांनी वाटून खाया.
खूप खाल्लं माहिती आहे. होय होय, तुकाच खा नको.
नको आता नाही माका रावानी हो नाही का नु माका तुम्ही सांगा, मगापासून मी आपलं हडे फिरतो, कोण गुरामचा कोण गुरामचा नो
हा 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 ब्रह्मदेव हवनात बसले.
अवनात बसलो उठायचा का लोकांच्या अवनाची वाट सबर नाजूक तोंड टाकतलो उठायचं का अवनात तो काय सांगत नको, अवनात बसले जुना समजला
यज्ञ हवन करतात, यज्ञ हवन. बघ पाठी तर
गुरावून आलो म्हातारे हो म्हातारो थंडी वाया तो इथं बसलो अयो, थंडी नाही लागते ही काय सांगताय काय काय असं इतक्या याच्याकडे काय करता काय?
यज्ञ करतात, यज्ञ. होय तर. हा 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण 14 वेद 64 कला आगम निगम खूप काय वाया.
होय इतक्या सगळा असा उत्पत्ती करता तो ह्यो हेनी चिरा मारली या समाजला, अरे हेनी चिरा मागली हो, महागाई किती वाढत चालली, हेनी उत्पत्ती केल्या समजला काय?
होय तर. होय होय होय
आता हे उत्पत्ती करता ह्याच्या करता सगळं मी घेतलं आणि मी उत्पत्ती करतलय, पटापटा सगळ्यांच्या जन्मात घालतलय आणि मी उत्पत्ती करतलय.
होय
मागल्या दे मागान बघू.
मागून बघ.
ए बुवा
नाही
या आता! सोनू
बुवाय ना, आजोय ना आणि सोनूय ना.
आता काय?
नाही का चौकदान बोलवून घेऊन ये पटकन जाया.
काय? तुका उचलू?
माका उचलूक नाही.
तर गेलो.
म्हातारो गेलो. हो.
कसा रे सामान करूचा?
म्हातारो हलणार नाही डुलणार नाही.
होय.
म्हाताराचा व्यवहार संपलेलो हा. चौकदान घेऊन या समजला.
खूप बोलय.
हो हो ह्या कितक्या हिनी वाढवल्या घरानात जाऊन डुकर बिकर रवले तर हो कितक्या का बाहेर म्हातारा कितक्या वाढवल्या ह्या बघा तुम्ही. काय करू? ह्या बघलास मग काय म्हाताऱ्याच्या रान वाढवून ठेवली आणि नुसतं ह्या बघा काय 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 करू या फुरसा फुरसा नाही हो ह्यो.
काय रे? काय ता? काय पुरसा? होय.
काय करू हो घन
घनस.
हो.
खयचो रे? केळसातलो काय?
त्याचाच नाही हो.
तर?
घनच नाही हो. हो कसा कोण
मामा.
मामा यो.
आईचा भाऊ काय रे?
हा माझा आहे तर भाऊ मला दिसा इलो हा आहे तर भाऊ तर मामा
कस मामा?
कस मामा मारू आहे का?
मार नाही तर काय कर, काय करतल?
हो ही कर्मभूमी हा ज्यांनी करूचा त्यांनी निस्तरतो.
होय मा.
ह्या काम करतोय ह्याच्याकडे जितक्या काय असं तर घेतोय आणि सागराच्या तळात जाऊन करतोय.
हा. हा. हा.
हा
दैत्य संकासुराने ब्रह्मदेवाचं वेळ धारण करून सप्त सागराच्या तळाशी जाऊन दडून बसले, ते पुनश्च आणून दे.